रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग बहात्तरावा. कंठी कृष्णमणी नाही अशुभते वाणी, होका नर अथवा नारी रांडतये नावे खरी. नाही हाती दान शूरपणाचे कांकण, वाळियेली संती केली बोडोनी फजिती. तुका म्हणे टाळा नाही त्याची अवकळा. ज्यांच्या कंठात कृष्णनामाचे भूषण नाही त्यांच्या कंठातून निघालेली वाणी अमंगळ होय. मग ते पुरुष असोत अथवा स्त्रिया असोत. कृष्ण नामाचे भूषण नसलेल्या स्त्रीला लग्न झालेली असली तरी परमार्थतः तिला रांड व पुरुषाला रंडका हीच नावे आहेत. ज्याच्या हाताला दानशूरपणाचे कांकण म्हणजे हस्तभूषण नाही अशांना संतांनी वाळीत टाकलेले असते आणि तीव्र शब्दाने बोडणी करून फजिती केलेली असते. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांचे वागण्यात ताळमेळ नसतो त्यांची नेहमी फजितीच होते. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.